ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनाही डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यात मिशन आपुलकी अभियान राबवलं. या अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना टॅब आणि स्मार्ट टीव्ही उपलब्ध करून दिले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ व्हायला मदत झाली आहे.
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी सामाजिक बांधिलकीतून इन्फोसिस कंपनीमार्फत शाळांना स्मार्ट टीव्ही आणि टॅबचं वितरण करण्यात आलं. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या मिशन आपुलकी अंतर्गत इन्फोसिस स्प्रिंगबोर्ड फाउंडेशनच्या वतीनं 70 शाळांमधल्या विद्यार्थ्यांसाठी 1400 टॅब आणि 50 शाळांना 100 स्मार्ट टीव्ही वितरित करण्यात आले. इन्फोसिस कंपनीचे प्रतिनिधी प्रत्यक्ष शाळांना भेट देऊन यासाठी मार्गदर्शन करत आहेत.
इन्फोसिस सारखी जगातली सर्वात अग्रगण्य असली IT company ती आपल्या CSR इनिशिएटिव्हसाठी अहमदनगर जिल्हा परिषदची महाराष्ट्रातून सर्वप्रथम निवड करते. उपक्रमांमधला एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी स्कूल्सच्या डिजिटायझेशनसाठी आज आपल्या इन्फोसिस कंपनीकडून आपल्याला 1400 टॅब व 100 TV हे मिळालेले आहेत. चा वापर करून आणि यामध्ये असलेला इन्फोसिसनीच डेव्हलप केलेलं स्प्रिंग बोर्ड नावाचं सॉफ्टवेअर याचा वापर करून आपल्या शिक्षकांना, आपल्या विद्यार्थ्यांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे व जिल्हा परिषदचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या एकूण म्हणजे त्यांची गुणवत्ता वाढीसाठी व त्यांचा आत्मविश्वास वाढण्यासाठी हे नक्कीच मदत होणार आहे.
अध्यापन प्रक्रिया मनोरंजक आणि अधिक प्रभावी झाल्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये आनंददायी वातावरण आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्डमुळे कृतीयुक्त अध्यापन होत आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्डचे दोन भाग करता येतात. एका बाजूला पुस्तक दिसते आणि दुसऱ्या बाजूला शिक्षक व्हिडिओ दाखवू शकतात. या बोर्डचा उपयोग विद्यार्थ्यांना पुस्तक वाचन, गणिती क्रिया, आकृत्या तसंच व्हिडिओ पाहण्यासाठी होत आहे.
मिशन आपुलकीमधून आमच्या शाळेला 20 टॅब मिळालेले आहे. हे टॅब आमचे मॅडम अभ्यास करायला आम्हाला देतात.
आमच्या शाळेला इंटरॅक्टिव्ह बोर्ड, संगणक, टॅब मिळाले. आम्ही त्याच्यावर परीक्षा, कोढे, चित्रे काढतो. व्हिडिओ, ॲडिओचा वापर करताना आम्हाला खूप मजा येते. मॅडम आम्हाला गाणे, गोष्टी, कविता, धडे हे टॅबवर शिकवतात. आम्हाला अवघड अभ्यासक्रम सोपा करून शिकवला.
आमच्या शाळेला इंटरॅक्टिव्ह बोर्ड, संगणक, टॅब मिळाले आहे. आम्ही त्याच्यावर खूप छान अभ्यास करतो. आम्ही त्याच्यावर गोष्टी, गाणे, प्रश्नोत्तरांचा सराव करतो. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना आम्हाला खूप मजा येते.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या पाथर्डी तालुक्यात भोसे आणि तिसगाव या प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांनीही अभियानातून कृतीयुक्त अध्यापन होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे.
आम्ही या आधुनिक तंत्रज्ञानाचा अध्ययन अध्यापनात उत्कृष्ट प्रकारे उपयोग करतो. त्याचा ऑडिओ व्हिडिओ स्वरूपात अभ्यासक्रम असल्यामुळे विद्यार्थ्यांना खूप पटकन समजतं, प्रत्यक्ष वापर करण्याचा अनुभव त्यांना मिळतो आणि घरी जसं आपण मोबाईल वापरतो त्या पद्धतीने शाळेत अभ्यासासाठी आपल्याला टॅब वापरता येतो. त्यामुळे विद्यार्थी खूप आनंदी असतात. इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या माध्यमातून प्रत्यक्षात स्वतःच प्रश्न सोडवणे, प्रत्यक्ष सहभाग घेतल्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये रुची निर्माण होते आणि संगणक प्रत्यक्ष हाताळण्यास भेटत असल्यामुळे त्यांना त्याचाही फायदा होतो. या डिजिटल आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अध्ययन अध्यापनात होत असल्यामुळे आमच्या शाळेची निश्चितच पटसंख्या वाढण्यासही मदत झाली आहे.
या अभियानामुळे जिल्हा परिषद शाळांचा बदललेला चेहरा मोहरा हा विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. शहरांप्रमाणेच आता ग्रामीण भागातही नवतंत्रज्ञानाचं बीज रोवलं जातंय, याबद्दल विद्यार्थी आणि शिक्षक आनंदी आणि समाधानी आहेत. अशा पद्धतीचे स्तुत्य उपक्रम समाजासमोर आदर्श निर्माण करत असून यशस्वी विद्यार्थी घडवण्यासाठी पूरक ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.